नमस्कार मित्रांनो, आज परंडा या ठिकाणी माझा छोटा बंधू शाहीर शिवाजी कांबळे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या सदिच्छा भेटीमध्ये सहजासहजी या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत. त्यांना विनंती की आपण आपली कला सादर करावी.
तर खरोखरच आज या ठिकाणी मी शाहीर शिवाजी कांबळे, माझे मोठे आणि धम्मबंधू सुनील बापू बनसोडे यांच्या घरी आज साधारण एक तासभर झालं मी आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण बघितलंच असेल, पाठीमागं एक 4 दिवसापूर्वी त्यांचा एक व्हिडिओ आलेला होता आणि त्या आंब्याची कैरीचं वगैरे काहीतरी लोणचं हिरवी मिरची घालून त्यांनी आणि आमच्या वहिनी साहेबांनी केलेलं होतं. तरी हे बहुजन उद्योजक तयार झाले पाहिजेत. नवे नवे तर ते होणारच आहेत, परंतु प्रथमतः आपण आपल्या मनामधला न्यूनगंड काढला पाहिजे. आता मलाही गाडी आहे, मला जायचं आहे, तरीसुद्धा एक दोन वेळी फक्त मी त्यांनी केलेल्या त्या लोणच्या संदर्भात गाणार आहे. आपण सर्वांनी लक्ष देऊन ऐकावं आणि याच्यानंतर जास्तीत जास्त त्यांना उत्तेजन, प्रेरणा आणि प्रोत्साहन या सगळ्या गोष्टीचं सहकार्य करावं अशी विनंती करून आपल्यासमोर मी दोन ओळी फक्त गातो आहे. अरे नका खाऊ भावांनो तुम्ही कोणतं,
खाऊ भावांनो तुम्ही लोणचं,
नका खाऊ भावांनो तुम्ही कोणतं, अरे खारे यशराज लोणचं लोणचं, अरे यशराज लोणचं लोणचं, अरे यशराज लोणचं, अरे यशराज लोणचं लोणचं, अरे यशराज लोणचं. अतिशय गरिबीमधून हा सगळा प्रयास आहे बंधूंनो. आपण सर्वजण महाराष्ट्रामध्ये राहणारे आणि बहुजन समाजाची माणसं आहोत. लोणचं कुठल्या समाजाचं आहे आणि कुठल्या समाजाचं असल्यावर चव देईल याचं अजिबात काही महत्त्व नाही, परंतु यशराज लोणचं म्हणून आमच्या सुनील बापूंनी आणि आमच्या वहिनी साहेबांनी तो एक प्रयत्न केलेला आहे. तरी हे ज्यावेळी बाजारात येईल त्यावेळी आपण याला मोठ्या प्रमाणामध्ये याचा स्वीकार कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि शेवटच्या दोन ओळी गातो. नका खाऊ भाऊ तुम्ही, नका खाऊ दादा तुम्ही कोणत,
नका खाऊ भावानो तुम्ही कोणत,
अरे नका खाऊ भावानो तुम्ही कोणत, अरे यशराज लोणच लोणच, अरे यशराज लोणच लोणच,
अरे यशराज लोणच लोणच, अरे यशराज लोणच लोणच.
आणि म्हणून या ठिकाणी खरं म्हणलं तर ते आमचे मार्गदर्शकच आहेत. 26 वर्ष झालं आम्हीही या सगळ्या बहुजन समाजाची सेवा करत असतो. सामाजिक प्रबोधन गीतं असतील, छत्रपती शिवरायांची गीतं असतील, बाबासाहेबांची असतील किंवा अण्णाभाऊ साठेंची असतील, खरं तर हे मार्गदर्शन आम्हाला त्यांनीच केलेलं आहे. परंतु खेड्यापाड्यातल्या कलाकाराचं पोट हे गाण्यावरती भरत नाही आणि म्हणून त्यांनी त्यासाठी हा उपक्रम केलेला आहे. म्हणून जाता जाता एवढंच सांगेन, अरे यशराज लोणच लोणच,
राज लोणच लोणच, अरे यशराज लोणच लोणच, अरे यशराज लोणच लोणच,
अरे यशराज लोणच, अरे यशराज लोणच, अरे यशराज लोणच. जाता जाता परत अजून एकदा विनंती करून एवढंच विचारणार आहे आपल्याला हक्काने की हा व्हिडिओ कसा वाटला, त्या व्हिडिओचं ते गोष्ट सोडा, परंतु ह्या व्हिडिओचा आशय कसा वाटला याविषयी विचार करून यावरती आपण कमेंट करावं. आणि आमच्या बापूंनी नवीन जो उद्योग चालू केलेला आहे तर त्याला आबाळभर शुभेच्छा देऊन आपण सर्वजण शुभेच्छा द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय अण्णाभाऊ साठे, जय लहूजी, जय महात्मा ज्योतिबा फुले, जय जिजाऊ, जय शिवराय.